Hello, welcome to my channel Artistry Forever. Hello, मी यावेळी मराठीमध्ये बोलणार आहे. सिम्पल ड्रॉइंग टू कलरिंगची जी पद्धत आहे ती procreate या सॉफ्टवेअरवर कशी डेव्हलप करायची याचं थोडंसं मार्गदर्शन मी करणार आहे. सिम्पल जॉमेट्रिकल शेपमधून फिगर डेव्हलप करणं हे आपण जनरली पेपरवर जसं काम करतो तसं या सॉफ्टवेअरमध्ये सुद्धा इझिली करता येतं. खरं म्हणजे procreate हे सॉफ्टवेअर हँडी आणि जास्त कोऑपरेटिव्ह सॉफ्टवेअर आहे. याच्यामध्ये लेयर्सचा अभ्यास करता येतो, याच्यामध्ये ब्रशेस आहेत, पेन्सिलचा वापर करता येतो आणि पेपरवर काम केल्याचा फील याच्यामध्ये येतो. फिगरेटिव्ह बेसिक नॉलेज याच्यासाठी असणं गरजेचं आहे. जॉमेट्रिकल शेप घेऊन फिगरचं प्रोपोर्शन आपल्याला मेंटेन ठेवता येतं आणि लेयर्समध्ये काम करत असल्याचा ॲडव्हान्टेज या सॉफ्टवेअरमध्ये जास्त मिळतो आपल्याला. खरं म्हणजे आपण काय ड्रॉ करणार आहोत त्याचं इमेज आपल्या डोक्यामध्ये ठेवून आपण ज्यावेळेला जॉमेट्रिकल शेप डेव्हलप करतो तेव्हा आपल्याला त्याचा अंदाज येतो. या सॉफ्टवेअरमध्ये काम केल्याचा फायदा आहे, सिलेक्शन टूलने तुम्हाला कॉपी करता येते, त्याची ओपॅसिटी कमी करून त्याच्यामध्ये फिनिशिंग टचेस आपल्याला आणता येतात, आपल्याला नवीन नवीन प्रयोग करता येतात. आता ह्या दुसऱ्या लेअरमध्ये जे काही केलं जातं आहे त्याच्यामध्ये आता थोडंसं पेन्सिल ड्रॉइंगची फिनिशिंग कशी आणता येईल, त्याच्या जवळपास आपल्याला कसं जाता येईल ह्याचा प्रयत्न करायचा. पहिली फिगर ही थोडीशी रफ होती, आता ही इंकआउट केल्यानंतर ती कशी दिसेल आणि याचा फायदा असा होणार आहे की कलरिंग करताना आपल्याला कलर फील करता येणार आहे आणि वेगवेगळ्या कलरचे डायमेन्शन्स आपल्याला त्याच्यामध्ये डेव्हलप करता येतील. आता हे इंकिंग हा जो भाग आहे तो अतिशय गरजेचा पण असतो. खरं म्हणजे आता हे पेन्सिल ड्रॉइंगमध्ये फिनिशिंग आपण ज्यावेळेला आणतो त्यावेळेला जवळजवळ इंकिंगसारखा रिझल्ट आपल्याला मिळतो. हे ॲक्च्युअल इंकिंग जरी नसलं तरी पुढची स्टेप ही इंकिंगची असणार आहे. आता हे आपण थोडंसं फिनिशच्या जवळ आपण जातो आहे.
खरं म्हणजे या सॉफ्टवेअरमध्ये लेअरमध्ये काम करत असताना तुम्हाला खोड रबरचा सहज वापर करता येतो. सहज आपण आपल्या टोनल व्हॅल्यूज, त्याच्यातले डिटेल्स पाहिजे तसं आपल्याला आता लेअरचा वापर करून आता आपण ही इमेज केली, ही स्वतंत्र ठेवली, ही बाजूला घेतली. आता ह्या इमेजची आपण डुप्लिकेट करू आणि एका बाजूला घेऊ. त्याची ओपॅसिटी कमी करून त्याला आता आपण इंकिंग करणार आहोत. इंकिंग आपण अशासाठी करतो आहोत की त्याला कलर फिल करायला आपल्याला सोपं जावं आणि ती मेथड आहे या Procreateमधली की आपण इंकिंग केल्यानंतर आपल्याला डायरेक्ट कलर ड्रॉप करणं शक्य होतं आणि फिगरच्या बॉडी टोन, केस, ड्रेस आहे, पॅन्ट आहे, वेगवेगळे कलर्स ह्याचे एक्सपेरिमेंट आपल्याला करता येतात. ह्याच्यामध्ये इंकआउट करताना वेगवेगळ्या ब्रशेसचा वापर होतो. आता याच्यामध्ये मी टेपर ब्रशचा वापर केला आहे. खरं म्हणजे टेपर ब्रशने आपल्याला दिसताना रिझल्ट खूप छान दिसतो. म्हणजे आता हे टेपर ब्रश आहे, याच्यामध्ये थोडंसं ब्रश प्रेशर कमी जास्त केलं की याच्यामध्ये आपल्याला सुंदर रिझल्ट बघायला मिळतो. एकाच डेन्सिटीची लाईन घेण्यापेक्षा थोडीशी कमी जास्त प्रेशर देऊन लाईन घेतली तर जास्त दिसायला सुरेख दिसतं, असा माझा अनुभव आहे. आपण इझिली ह्या ड्रॉइंग करण्यामध्ये आपल्याला जास्त कमांड येते असं माझं म्हणणं आहे, कारण आपला कॉन्फिडन्स ह्या लाईन ड्रॉ करताना आपल्याला डेव्हलप होतो आणि एकदा कॉन्फिडन्स डेव्हलप झाला की रंग भरणं, एकदा इंकआउट झाली की रंग भरणं जास्त सोपं होतं. आता याला थोडंसं शाडो आणि हे जर आपण ॲप्लाय केली तर त्याला एक वेगळा लाईटचा सोर्स जाणवतो, शाडो दिसायला लागते. लाईन ड्रॉइंगमधूनच आपल्याला शाडो पण दिसायला लागते. आता ह्या शाडोचा जो पार्ट आहे आपण तो काही ठिकाणी फक्त दाखवलेला आहे, जास्त त्याच्यामध्ये कॉम्प्लिकेशन्स फार केलेले नाही, कारण सिम्पल वेने आपण हे ड्रॉइंग डेव्हलप करतो आहे. खरं म्हणजे तुम्ही माझे काही व्हिडिओज जर बघितले तर त्याच्यामध्ये अतिशय फिनिश कामसुद्धा आपल्याला बघायला मिळेल. पण आता ह्या एक्सपेरिमेंटमध्ये मी सिम्प्लिफाईड फिगर, त्याचं कलर ॲप्लिकेशन आणि सिम्पल मेथडनी कलरिंग कसं करायचं याचं प्रात्यक्षिक दाखवायचा मी प्रयत्न करतो आहे. खरं म्हणजे हायली फिनिश, फोटोग्राफिक फिनिशसुद्धा आपल्याला या सॉफ्टवेअरमध्ये काम करता येतं. पण आता हे कलर ड्रॉपिंग तुम्ही बघत आहात, केसांचा कलर आहे, त्याच्यानंतर आता आपण बॉडी टोन देतो आहे. बॉडी टोन दिल्यानंतर ड्रेपरीचा रंग एक सिलेक्ट करायचा, तो ड्रॉप केला. त्याच्यानंतर खाली पॅन्टचा कलरसुद्धा आपण वेगळा घेणार आहोत. त्याच्यामध्ये एक टोन सुरुवातीला टाकून दिला, त्याच्यानंतर आपल्याला शॅडो आणि लाईट्स डेव्हलप करायचे आहेत. हे डेव्हलप करत असताना रंगांची व्हॅल्यूज, त्याचे टोन, त्याचं भान असणं आवश्यक आहे. आपण ज्यावेळेला कलर फील करतो त्यावेळेला तीन टोनमध्ये कलर फील करणं आवश्यक आहे. आता आपण ज्यावेळेला बघतो की आता रंग टाकताना ह्याच्यातला एक डीप टोन आपण घेतला आहे, त्या ब्ल्यू याच्यामधला डीप टोन केल्यामुळं शॅडोचा इफेक्ट आपल्याला मिळाला. हा इफेक्ट देताना लाईटचा सोर्स, त्याचं भान ठेवणं गरजेचं आहे. एकदा लाईटचा सोर्स आपण निश्चित केला की आपल्याला कलरिंग करणं जास्त सोपं जातं आणि कलरिंगचा एकदा आयडिया आली की चित्रही छान दिसायला लागतं. तुम्ही बघत आहात की कलरिंग करताना शॅडो आणि लाईट, त्याच्यातला आता एक लाईट टोन आपण जर घेतला तर त्याला एक वेगळं डायमेन्शन आता येऊ शकतं. त्या ड्रेपरीमधला लाईट टोन आहे किंवा आपण पॅन्टमधला लाईट टोन घेतला तर त्याला एक वेगवेगळं डायमेन्शन येतं आणि आपल्याला एक सुंदर रिझल्ट मिळायला लागतो. आता चेहऱ्यामध्ये काम करत असताना डोळ्यात काम, हातामधली शॅडो, चेहऱ्यामधले रंगांचा एक डार्कनेस जो आहे ती शॅडो आपण करत असताना थोडंसं एक्सपेरिमेंट करून त्याच्यामध्ये आपल्याला इफेक्ट आणायचा असतो. गालावरची लाली, त्याच्यानंतर बॉडी टोनमध्ये इन जनरल एक टोन आपण जे म्हणतो की लहान मुलांचा जी स्किन कलर आहे तो कलर करताना जास्त थोडंसं कॉन्ट्रास्ट कलर जर घेतले तर ते लहान मुलांची चित्र जास्त छान दिसतात. चेहऱ्यातले रंग, त्याच्यानंतर डोळ्यामधील, बुबुळामधील हायलाईट, त्यातले शॅडो, पापण्या, हा रंग इन जनरल सिम्प्लिफाईड रंग आपल्याला कसा देता येईल त्याचे प्रयोगसुद्धा आपल्याला करणं शक्य होतं. हा हनुवटीवरचा लाईट, ओठांचा लालसरपणा, नाकाची शॅडो, केसांमध्ये थोडासा प्रयोग, जिथं काही त्रुटी राहिल्यात ते सुद्धा आपल्याला नंतर रिकवर करता येतात. केसांमधले हायलाईट, त्यांच्या शॅडोज, त्याच्यामधले डिफरंट टोन्स हे आपल्याला डेव्हलप करणं शक्य होतं.
आणि रिझल्ट आपल्याला जवळजवळ छान फिनिश रिझल्ट असा दिसायला लागतो. डोळ्यामधले एक्सप्रेशन हा फार महत्त्वाचा भाग असतो. शॅडो आणि सिम्पल इफेक्ट दिल्यानंतर चेहऱ्याला एक वेगळीच चमक येते, हे या डेमोमधून दिसतंय. केसांचा भाग आपण थोडासा पुढे डेव्हलप केला. तो डेव्हलप करत असताना प्रमाणबद्धतासुद्धा महत्त्वाची ठरते. आपण ज्यावेळेला झूम आउट केल्यानंतर आपल्याला तो रिझल्ट आणखी जास्त छान दिसायला लागला. शर्टामधल्या ड्रेपरीमधले हायलाईट्स सिम्पल पद्धतीने ज्यावेळेला आपण अप्लाय करतो त्यावेळेला चित्राला एक वेगळं डायमेन्शन येतं. ह्याच्यामध्ये खूप डिटेल काम करणं शक्य आहे, पण सिम्पल काम करणंसुद्धा सुरुवातीच्या काही याच्यामध्ये शिकत असताना किंवा डेव्हलप करत असताना सिम्पल काम करणं फार महत्त्वाचं असतं. सिम्पल काम केल्यानंतरच आपल्याला डिटेलिंगची आयडिया येते, हे अनुभवातून सिद्ध होतं खरं म्हणजे. आता आपण फिगर जे बघत आहात त्याला एक फिनिशिंग लेवल यायला लागली आहे. हळूहळू हळू टोनल व्हॅल्यू ज्यावेळेला आपण डेव्हलप करतो त्यावेळेला चित्रामधला रंग, चित्रामधला कॉन्ट्रास्टिंग, त्याच्या लाईट सोर्स या सगळ्या गोष्टी स्पष्ट व्हायला लागतात. आपल्या लक्षात आलं की लेअरमध्ये काम केलेलं असल्यामुळं ब्लॅक आउटलाईनची लेअर वेगळी आणि कलरिंगची लेअर वेगळी, ह्याच्यामुळं आपल्याला कलर ॲप्लाय करणं सोपं जातं आणि तो ॲप्लाय केल्यानंतर एक फाईन रिझल्ट आपल्याला मिळू शकतो. खरं म्हणजे आउटलाईनमध्ये जर तुम्हाला काही चेंजेस करायचे असतील तर या लेअरमध्ये काम करून आपल्याला ते करता येतं आणि कलरिंगमध्ये काम करत असताना त्या लेअरमध्ये जाऊन त्या डेव्हलपमेंट आपल्याला करता येतात. हे सगळ्यात या सॉफ्टवेअरचा ॲडव्हान्टेज आहे. आणि डिजिटल काम करणं आणि पेपरवर काम करणं याला कष्ट हे पडतातच, कारण कष्टाशिवाय पर्याय नाही. तुमच्यामध्ये कलात्मकता असणं गरजेचं आहे. सॉफ्टवेअर हे माध्यम झालं, खरं म्हणजे तुमच्याकडं बेसिक नॉलेज असणं गरजेचं आहे. तुम्हाला ड्रॉइंगचा अभ्यास करणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय कुठलंही सॉफ्टवेअर हाताळणं हे तुमच्या बेसिक स्किलवरती फार अवलंबून असते. त्यामुळं तुमचे स्किल डेव्हलप केल्यानंतर तुम्ही सॉफ्टवेअरचा ॲडव्हान्टेज घेऊ शकता. आणि सध्याच्या डिजिटल जगामध्ये या गोष्टी आत्मसात करणं, अपडेट राहणं हे काही चुकीचं नाही. सॉफ्टवेअरमध्ये काम करणं हे चुकीचं नाही, कारण कमी वेळेमध्ये चांगले परिणाम आपण जर बघतोय तर हे डिजिटल वर्ल्ड आता जास्त इम्प्रूव्ह झालं आहे आणि ह्या जगामध्ये जर आपल्याला टिकून राहायचं झालं तर आपण खूप चांगल्या पद्धतीने काम करू शकतो आणि आपलं स्किल डेव्हलप करू शकतो. पेपरवर्क आणि सॉफ्टवेअरमध्ये काम करणं ह्या दोन्हींचा जर मेळ आपल्याला साधता आला तर आपल्याला सगळ्याच गोष्टीचा आनंद घेता येईल आणि एक नवीन स्टाईल आपली डेव्हलप होऊ शकते. आता ह्या फिगर बघताना तुम्हाला जो रिचनेस दिसतोय हा रिचनेस डिजिटल कामामध्ये जास्त इम्प्रेसिव्ह दिसतो असं माझं वैयक्तिक मत आहे आणि ते तुम्ही डेव्हलप करावं आणि वेगवेगळ्या फिगर्सचा अभ्यास करावा. आता वन बाय वन मी आपल्याला वेगवेगळ्या फिगरेटिव्ह ड्रॉइंग्स, पोर्ट्रेट्स पेंटिंग्स, त्याच्यानंतर प्राण्यांचे काही स्केचेस, त्याच्यानंतर पक्षी, या सगळ्यांचा अभ्यास हळूहळू हळू तुम्हाला मी वन बाय वन एक एक व्हिडिओ देणार आहे. आणि त्याचा अभ्यास करताना तुम्हाला जर काही प्रश्न पडत असतील तर त्याचा तुम्ही तुमच्या कॉमेंटमध्ये उल्लेख नक्की करा. आणि procreate या सॉफ्टवेअरचं नॉलेज जर आपल्याला जर पाहिजे असेल तर आपण ते हळूहळू पर्टिक्युलर Procreateचं सॉफ्टवेअर त्याचे आपण काही व्हिडिओ करू शकतो. पण सध्या फिगरेटिव्ह ड्रॉइंगचा अभ्यास आणि त्याचं कलर ॲप्लिकेशन, त्याच्यामधले डिटेलिंग, ह्या सगळी सगळ्या गोष्टी तुम्ही आत्मसात करणं खूप गरजेचं आहे आणि मला वाटतं तुम्हाला त्याच्यामध्ये नक्की यश येईल. प्लीज माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला खूप चांगले चांगले व्हिडिओ द्यायचा माझा प्रयत्न असणार आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा आणि चित्रांचा आनंद घ्या. Welcome.